उघडलेला आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे विजयी झालेले, काय सांगाल?
या ठिकाणी शिवसेनेने पहिला खाते या ठिकाणी उघडलेलं आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे म्हणजे आमचे आमदार महोदय यांचे हे जे चिरंजीव आहे, यांनी या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या प्रभागामध्ये उमेदवारी केली आणि ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये अण्णासाहेबांचा आणि त्यांचा असलेला संपर्क तोच त्यांना तिथे कामी आलेला आहे आणि त्या फलश्रुतीमुळे आज या ठिकाणी आमची पहिली सीट ही बिनविरोध झालेली आहे.
भाऊ, अख्ख्या जिल्ह्याभरात जर आपण बघितलं तर नगरपालिका असेल, नगर परिषदेमध्ये शिवसेनेचंच मोठं वर्चस्व या ठिकाणी दिसून आलेलं आहे. तसंच वर्चस्व या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेनेचं असं दिसून येईल का महापालिकेमध्ये?
हे बघा, आमचा चोपडा असेल किंवा इतर नगरपालिका, 6 नगरपालिकांमध्ये आमचे नगराध्यक्ष झाले. काही नगरपालिकेमध्ये आमचे नगरसेवक जास्त आले पण आमचे नगराध्यक्ष होऊ शकले नाही. त्यामुळे प्रत्येकाने मेहनत घेतल्यामुळे आणि मतदारसंघाशी आपला अप्रोच चांगला ठेवल्यामुळे आम्हाला हे जिल्ह्यामध्ये एकीचं बळ ज्याला म्हणता येईल, त्यामुळे हे निर्णय चांगले दिसत आहेत. आणि मी आपल्याला खात्री देतो की जळगाव शहरामध्ये सुद्धा महायुतीच्या विजयामध्ये शिवसेनेचा पण मोठा वाटा असेल.
हो, एबी फॉर्म मिळाला होता उबाठाला, तरी त्यांनी माघार घेतली बुवा, काय सांगाल?
आता कसं आहे, आता त्यांना वाटलं असेल की आपण इथे निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी विकासाला बघून आम्हाला मत दिले असावे.
हो, या ठिकाणी राज ठाकरे म्हणतायत की तुम्हाला पैशाच्या ऑफर येतील, त्या ऑफर स्वीकारू नका, अमिषाला बळी पडू नका. मुंबई महानगरपालिका, राज्यातील महानगरपालिकांबाबत ते बोललेले.
हे बघा, आम्ही जळगावचा विचार करतोय, जळगावमध्ये आमचे लोक कसे निवडून येतील त्या प्रयत्नात आम्ही आहे. नंतर 2 दिवसानंतर प्रतिक्रिया द्यायच्याच आहे आम्हाला. सध्या आम्ही आमची जास्तीत जास्त नगरसेवक बिनविरोध कसे येतील याच्या प्रयत्नात आहे आणि संध्याकाळपर्यंत आमचे 4 नगरसेवक बिनविरोध होतील असा आमचा विश्वास आहे.
मराठी महापौर होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करतात असल्याचं राऊत म्हणतायत.
मी आपल्याला तेच सांगतोय की आता पहिले जळगाव मिशन आहे, नंतर मग बघूया.
किती जागा येतील भाऊ तुमच्या असं वाटतंय? महायुतीच्या किती येतील तुमच्या?
बहुमताच्या पार येतील, बहुमताच्या पार येतील.
भाऊ, अजून काही बिनविरोध होणार आहेत का सीटा?
3-4 सीटा तर 2 तर झाल्या. काल एक सीट मला वाटतं बेंडाळेताईंची झाली आहे, दुसरी डॉक्टर साहेबांची झाली आहे आणि आणखी 2-1 सीटा दोघं पक्षाच्या होतील बिनविरोध असं वाटतंय.
बोला. हो, मी त्यांना विचारा, आजारी असल्यामुळे आलो नव्हतो नगरपालिकेत आपल्या
हो.
खूप महायुतीचं त्रांगडं शेवटपर्यंत जागा वाटपावरून बऱ्याच लांबल्याचं पाहायला मिळाले.
व्हायरल झालेलं होतं. आज येतो संध्याकाळी.
समन्वयाचा अभाव त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. समन्वयाचा अभाव तिघी पक्षांमध्ये बघायला मिळाला, ताडाताडी झाली जागा वाटपावर.
कोणाला?
ते तर होतं ना, पण आता आपण तर बघतोय की सध्या शहरामध्ये काय वातावरण आहे हे आपल्या नजरेसमोर येतं आहे.
बोलतो मी त्यांना.
परिस्थिती आता आपल्याला दिसेल की समन्वय निवडणुकीच्या उमेदवारीच्या वेळेस राहत नाही हा सगळ्या पक्षांमधला विषय असतो.
हो, मी बोलतो कोणाला तरी पाठव.
पण नंतर ज्यावेळेस प्रचार सुरू होतो किंवा उमेदवार डिक्लेअर होतात, थोडा राग असतो, तो कमी झाल्यानंतर आपोआप एकीने सगळेजण काम करतात, कारण की शेवटी त्यावेळेस पक्षाचा विभ्रतीचा प्रश्न येतो.
मी गौरव बिनविरोध झाला.
त्यामुळे ह्या गोष्टी चालणारच आहेत.
भाऊ, काही दबाव तंत्र वापरून काही ना बिनविरोध केलं असं काही आरोप?
कुठं दबाव तर आता आमची पहिली एक सीट झाली, बेंडाळ्याचा एका चाकू घेऊन गेल्या होत्या का काय, असं काय करताय? दबावाचा काय विषय, आपला प्रश्नच चुकीचा आहे.
हो, पुण्यात शिवसेनेच्या
चालेल.
तो उमेदवार.
एका उमेदवाराने फॉर्म खाऊन घेतलेला आहे. हो.
विचारून घेतो कसा खाल्ला.